आज तो दिवस आला म्हणजे गणपती बाप्पा चाललाय. कुठे जात नाही, आपल्यापाशीच असतात, फक्त आपली मूर्ती झाली आता गणपती बाप्पाची.
हा.
तो आता विसर्जन करायला चाललात पप्पा आणि अतुल. तो चला बाय बाय करूया गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हाय.
मेघराज, कशा वाटतात व्हिडिओ? भारी वाटतात ना? एक
मस्त, एक नंबर, एक नंबर व्हिडिओ, एक नंबर व्हिडिओ.
Thank you. हा हा बरोबर आहे.
चलो ठीक है, अब आप लोग नहीं जान पाए, नहीं समझ पाए तो चलता है, कोई बात नहीं है।
बाद में होगा ना वो पूजा वगैरह करेंगे ना.
समझ गए हम लोग, लेकिन उसका सब होगा,
पूजा,
जो बाहर लाए ना.
अभी सब होगा.
आप कहाँ से हो?
मैं मध्य प्रदेश से हूँ,
मध्य प्रदेश. अरे वा.
मध्य प्रदेश में कहाँ से?
मध्य प्रदेश जबलपुर कटनी जिला।
अच्छा.
हाँ जी,
मूर्ती जाऊन घेऊन आली, तेवढे काम भारी केलीस तू. लय हेल्पर झाला असता नाही तर, है ना?
हेलपाटा होय.
तर पाणीपुरी खायला आलो काय आता आम्ही. कुठली पाणी? बॉम्बे.
अलग अलग कर दो, थोड़ा दूर दूर कर दो तो चलेगा।
90-90 करोडची बंगला डुबल्यात रे.
आणि ट्रेनमध्ये क्रेन काढायलाच माणसं.
ट्रेन काढायला लागले, 200 माणसं अडकल्यात वर पुलाच्या वर. ती ट्रेन नसते का ती कुठली मेट्रो, हा मोनोरेल, हा हा 200.
हा हा, मेट्रो मोनोरेल त्याच्यावर अडकलेत.
मग ती क्रेन लावून मग त्यात बसवून मग काढायला लागल्यात, पण खाली पाणी आहे भरलेलं पुरं. ट्रेन पण जायला जागा नाही आहे, एवढं पाणी आहे.
एवढा पूर आलाय वा, मुंबईत एवढा पूर आलाय काय बघा.
ते असे आता आपले कंपाऊंड आहे ना, एवढं एवढं पाणी आहे कंपाऊंडच्या वर पाणी बंगल्यात.
बाप रे बाप, गाड्या पण कसा बंदच होत्यात मग त्यात चालूच नाही.
गाड्या मोठ्या तळात फिरायला लागल्या, त्या पळवायला लागल्या.
होय व्यान, होय, काय सांगतोयस?
होय.
हा तर काय आता आम्ही चाललोय शूटला आणि मम्मी आता जेवायला बसल्या. चला बाय बाय, चला बाय.
जेवायला.
बाय, छान शूट करा.
हो हो चालेल. चला सायली पण आलेली आहे गाईस, मूर्ती पण गणपती बाप्पाची आलेली आहे.
छान आहे. कसं आहे गणपती?
एक नंबर आहे, मस्त आहे.
छान आहे ना? एक नंबर. ड्रेपिंग केलेला आणलंय त्यासाठी.
हो की तुझं कामच एक नंबर आहे सोड, काय चला जाऊ काय, बाय.
चलो बाय.
चला सायली आली गाईस, आता आम्ही जातो. गणपती बाप्पा पण आलेत. आज शूट लय खतरनाक होणार आहे. अरे बापरे, काय कसली गणपती बाप्पा रे मूर्ती.
भारी आहे मूर्ती.
तर फायनली आता आम्ही चाललो शूटला. बाय बाय केलं घरी पण. आणि आता सायली इथे येऊन थांबलीच होते, पटकन गणपती मूर्ती जाऊन घेऊन आली. तेवढे काम भारी केलीस तू, लय हेल्पर झाला असता नाही तर, है ना तिकडं.
हेलपाटा होय. आणि तिथं गेला असतो ना तर आणि फोटो वगैरे काढायला तुम्हाला गर्दी झाली असती, त्यात अर्धा तास गेला असता.
हा मग काय, होय त्यात आणि वेळ झाला सगळ्यांनाच गाव आहे ना. तर मूर्ती आता पुढे बघा, मजा येणार तुम्हाला बघायला. आम्ही आज स्पेशल शूटला चाललोय सगळेजण. गणपती बाप्पा या का आपल्या गाडीत ना. गणपती बाप्पा आज गाडीत बसले म्हणजे आपल्या
पिंक कुर्ता कोणाचा आहे?
भैयाच आहे, माझा आहे, माझा आहे, माझा भैया असं बघून काय काही येत.
भैयाचा. हा मॅच होते. हा.
आता यांचा सगळ्यांचा मेकअप सुरू आहे. इथं अतुलचा मेकअप सुरू आहे, इकडं अनन्याचा आणि इकडे सुरू आहे सायलीचा.
आमचा मेकअप झालेला आहे फायनली आणि कसं झालंय नक्की सांगा बघा. दोघी जण आज तुम्हीच सांगा है ना.
मी सांगत नाही, तुम्हीच सांगा.
तर हे सगळे श्रेय जाते इथे सगळे, तुम्ही सगळ्यांनी केलंय ना? हा, तर ह्या दोघींचं श्रेय इथून ते इथंवर सगळ्यांना जाणार आणि आमच्या दोघांचं श्रेय यांना जाणार. <laughs> So thank you so much. चांगला मेकअप झालाय आणि भारी वाटलं सगळ्यांना भेटून. जे वडापाव पार्टी सुरू आहे, मेकअप तर झाला, अजून शूटला कॅमेरामॅन यायला लागलाय, तोपर्यंत म्हटलं आम्ही भूक लागल्या आणि बघा वडापाव पार्टी सुरू आहे ना. इकडे अतुल पण खायला.
बॉम्बे
हे कुठला वडा आहे? बॉम्बे वडा.
बॉम्बे
तर याच्यामध्ये काय काय बघा, किती काय काय भारी आहे. चला भूक लागल्या तर खाऊन घेतो पटकन. आम्ही जेवण करून बाहेर निघालो, नंतर मेकअप केला, तिकडनं मेकअप करून आता आलो तर म्हटलं पहिला अतुलनं बरोबर आठवलं की वडापाव मिळते, तर पहिला बरं झालं घेतला. म्हणजे आता शूटला एनर्जी येते. आता पूर्ण लास्ट टाइमला आम्ही पेकाळून गेलतो, त्यामुळे आता जेवून घ्या पहिला. गाईज गणपती बाप्पा पण बघा किती भारी आहेत. आणि इथं आमचं इकडे बघ, बघ. तर हे बालाजी मंदिर आहे, इथं शूटसाठी आलोय आम्ही है ना. आता आम्ही इथं शूटसाठी आलोय आणि घेत आहे आज शूट घ्यायला आहे आमचा. गणपती बाप्पा पण किती भारी आहेत बघा. आता आम्ही इथून आणि दुसऱ्या लोकेशनला जाणार आहे. बघूया कुठलं लोकेशन बेस्ट मिळते आम्हाला.
अलग अलग कर दो, थोड़ा दूर दूर कर दो तो चलेगा। मत लाओ मेरी मूर्ति
तर शूट चांगलंच सुरू आहे इथं. हे बघा आम्ही लोकेशन लावले आता चांगल्या.
और ये भी आई,
गणपती बाप्पा बघ, हा नजर काढ, नजर उतरव गणपती बाप्पाची.
बताओ अब कैसे होगा? तब अब दो ही हो सकता है, या कि उनको एक
हो हो एक नंबर. इथं आता सुरू आहे सायलीचा अनन्यात झाला. आता नंतर अतुलची बारी आहे. अतुल तयार बसलाय टोपी वगैरे घालून.
उसके मंत्र होते हैं। जान पूर्वेश्वराय सर्वे बाधा माम काम कृष्ण काम के मर्धम पुनरम कम नायशा।
तिकडं पण सीन घेतलाय माझा, इथून एक घेतलाय, अजून एक तिकड खाली आम्ही कन्सेप्ट करणार आहे. इथं पंडितजी जरा हिंदी बोलायला लागल्यात, त्यामुळे ऐकू जोरात बोलायला ऐकू काय.
इस मंत्र के द्वारा प्रार्थना की जाती है और फिर वहां से उठा के चलो ठीक है, अब आप लोग नहीं जान पाए, नहीं समझ पाए तो चलता है, कोई बात नहीं है।
हा हा बरोबर आहे.
बाद में होगा ना वो पूजा वगैरह करेंगे ना.
समझ गए हम लोग, लेकिन उसका सब होगा,
पूजा
हाँ जी, हाँ जी,
जो बाहर लाए ना.
अभी सब होगा.
आप कहाँ से हो?
मैं मध्य प्रदेश से हूँ,
मध्य प्रदेश. अरे वाह.
मध्य प्रदेश में कहाँ है?
मध्य प्रदेश जबलपुर कटनी जिला।
अच्छा अच्छा, मेरा ननियाल है खंडवा.
हाँ जी, अच्छा
हाँ
हा
चलिए ठीक है, तो खंडवा तो अपने पास ही में है।
पास आहे. हा ननियाल.
काय आहे खंडवा?
ननियाल म्हणजे आजीच नानीच गाव का?
ननियाल. ननियाल म्हणजे
जहाँ
आमच्या आईचं गाव,
अरे बरोबर आठवली की, पण बरोबर आठवली की ननियाल.
इनके जहाँ इनकी माँ थी,
आईचं सासर, माहेर.
माथी.
हा
माँ जहाँ से आई हैं उसे ननिहाल बोलते हैं।
हाँ
अच्छा,
हाँ, इनकी माँ जो है वो खंडवा की है।
खंडवा
खंडवा गाव आहे का?
हाँ जी, हाँ जी, ये बड़ा
सांगा.
जंक्शन आहे का नीरज सारखं.
भारी शहर है, बड़ा विशाल शहर है खंडवा।
अच्छा.
खंडवा कोई छोटा मोटा इंसान नहीं है।
दादाजी धुनीवाले.
हाँ जी, हाँ जी, बहुत लंबा चौड़ा शहर है।
गुरुपौर्णिमा.
ठीक आहे. तर गाईज बघा आता आम्ही चाललो परत घरी. पाऊस सुरू झाला बरोबर, आमचं सीन कम्प्लीट झाले, शूट झालं कम्प्लीट.
सगळं शूट झालं कम्प्लीट.
मांडीवर बसलेत गणपती बाप्पा, इकडं सायली बसले. झालं का शूट? ओके कम्प्लीट ना, डन.
येस, डन. आणि माझा फोन पण स्विच ऑफ झाला, एवढं शूट केलं.
होय तर चला, पाऊस बघा किती भारी आलाय, वरची माहोल झाला.
हाय.
चला बाय.
काहीच नव्हतं. मास्क माझं आहे.
मास्क तिथं आहे. बाय कर सायली.
Bye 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 bye. See you soon next shoot मध्ये.
चला Sayali bye. See you soon next shoot मध्ये. चला जाऊ मग आम्ही.
शिस्तात जावा.
हो हो चालतंय, बाय. चला काय, चला आता आम्ही जातो. सायलीला सोडलंय आणि आता आम्ही जातो घरी. मेघराज, कशा वाटतात व्हिडिओ? भारी वाटतात ना? एक
मस्त, एक नंबर, एक नंबर व्हिडिओ, एक नंबर व्हिडिओ.
Thank you. हा तनिष्का,
मस्त, एक नंबर, मस्त.
Thank you thank you. छान वाटलं भेटून. चला बाय, thank you, bye. आले बघा सागरपाशी. सागरनंच 1 मिलियनचं सेलिब्रेशनचं केलं होतं सगळं डेकोरेशन आणि हे सागरचंच आहे गणपती बाप्पाचे. काय म्हणतात, गोडाऊन आहे शॉप? हे शॉपच आहे ना? हां, वर्कशॉप तिकडे आहे काय?
पलीकडे आहे बघ.
तर किती भारी भारी बनवल्यात मूर्ती बघा, छान आहे. वर्कशॉप, हा वर्कशॉप सॉरी. इथे गणपती बाप्पा तयार होतात.
इथं झोपलेला ना तू काल
मला माहित नाही कोणी फोटो काढून मेन्शन केले.
ओके, किती मोठे
रंगवताना?
कसे मूर्ती, मस्त आहेत ना? Thank you. तुझं नाव काय?
पृथ्वीराज.
पृथ्वी. हा पृथ्वीराज, thank you, छान वाटलं भेटून. आता तुम्ही पण आला युट्यूबला.
आईला सांगा आठवणीनं.
हो नक्की नक्की, thank you so much, छान वाटलं भेटून. चल पृथ्वीराज, बाय.
The next day.
आता आम्ही चाललोय डी मार्टला. हे बघा, त्या दिवशी बिल राहिलं होतं त्याच्यामुळे चेंज केलं नाही, सो आता चाललोय. आणि आज अनन्या पण आहे आमच्यासोबत, कारण की आमच्या तिघांचं एक शूट आहे. तसंच मग आम्ही शूट करणार आणि मग डी मार्टला जाऊन घरी जाणार आहे. त्यासाठी आम्ही तिघजण निघालो लवकर लवकर, म्हणजे ऑलरेडी उशीरच झालाय. फक्त हे जे डेट संपावं नाही त्यासाठी आम्हाला लगेच निघायला लागला, लगेच निघालो मग आम्ही. तर पाणीपुरी खायला आलो काय आता आम्ही. कुठली पाणी? बॉम्बे, मुंबई पाणीपुरी. तर बघा इथं गणपती विसर्जन होतात, कुंड ठेवल्यात गाईज, कुंडमध्ये गणपती विसर्जन होतात.
1 2 3 4. 1 2 3 4.
आज तो दिवस आला म्हणजे गणपती बाप्पा चालला कुठे जात नाही, आपल्यापाशीच असतात, फक्त आपली मूर्ती झाली आता गणपती बाप्पाची. तो आता विसर्जन करायला चालल्यात पप्पा आणि अतुल. सो चला बाय बाय करूया गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
Ganpati चालले. 1 2 3 4. गणपतीचा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. अरे पुढच्या वर्षी.
पती देवा तुमसे बढ़कर कौन, हमसे बढ़कर कौन, स्वामी हमसे बढ़कर कौन.
येस या. बाय बाय.
अरे पाय पडा, गणपती बाप्पा चालले गावाला.
ये विहान, गणपती बाप्पा चालले या.
चालले गावात, चल पाया पड.
पाय पडा, पाय पडा.
गणपती बाप्पा चालले आता
अशी या.
पाय पडा.
घरी त्यांच्या.
या. हे आले काय बघ, हात जोडा.
हात जोड, हात जोड, हात जोड.
हात जोड, हात जोड तिकडं पुढं.
इकडे इकडे इकडे, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात.
ए, इकडे बघा की. हा. देवा महादेवा हो.
हा.
पुढच्या वर्षी लवकर या.
त्याला उचलायला येणार नाही. हळूहळू पुढे वळा, पुढे जरा.
गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी
वर्षी लवकर या.
जरा इकडे असं, इकडे या जरा.
गणपती बाप्पा मोरया.
पोरांनी इकडे जरा.
पुढच्या
मंगल मूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी मोरया.
गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.